आज अ, रुई पिंपळा येथे लोकनेते माजी ग्रामविकास मंत्री गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या अठ्ठ्याहत्तरव्या जयंतीनिमित्त रुई पिंपळा ग्रामपंचायतच्या माध्यमातून विविध उपक्रम या गावामध्ये राबवले आहेत, राबवले जातात. आपण अ, पाहू शकता, माझ्यासोबत या गावचे युवा सरपंच ॲडव्होकेट मयूरजी आंधळे आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार अ, सरपंच. अ, अनेक वर्षापासून अ, या गावामध्ये रुई पिंपळामध्ये आपण अ, वेगवेगळे उपक्रम राबवतात आणि आज अ, मुंडे साहेबांच्या जयंतीनिमित्त अनेक अ, उपक्रम राबवलेले आहेत, अ, बक्षीस वितरण केलेलं आहे. काय सांगाल या बाबतीत आणि किती वर्षापासून हे उपक्रम असे राबवतात?
नमस्कार. आज आमचे कुटुंबाचे तारणहार आदरणीय मुंडे साहेब यांची अठ्ठ्याहत्तरवी जयंती आहे. तर या निमित्ताने म्हणजे वर्ष तिसरं आहे समजा आम्ही सरपंच झाल्यापासून. अजून आमच्या मोठ्या बंधूंनी वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवलेत. तर मी माझा हा सव्वीसवा सामाजिक उपक्रम आहे तसा. तर मागच्या वर्षीही आम्ही म्हणजे मुंडे साहेबांचा जे आत्मा जीव होता ऊसतोड कामगार, त्यांना आम्ही शेताच्या म्हणजे फडात जाऊन त्यांना आम्ही तिथे जाऊन म्हणजे ब्लँकेट वाटप केलं की थंडीपासून त्यांना एक बचाव व्हावा म्हणून. नंतर मागच्या वर्षी हे शाळेला मी हँडवॉश स्टेशन युनिट उभार उभारून दिले की स्वच्छता कशी राखावी मुलांसाठी, त्यासाठी हँडवॉश स्टेशन उभारलं. आता ह्या वर्षी सामाजिक उपक्रम मग काय करायचा, तर जवळपास सगळे मी सामाजिक म्हणजे कार्यक्रम घेतले होते. मग काय घ्यायचं, तर मी हे जवळपास दहा लाख रुपये सुशोभीकरणाचं काम केलं शाळेला. कंपाऊंड वॉलचं रंगरंगोटी आहे, शाळेची रंगरंगोटी आहे, पेविंग ब्लॉक्स आहेत, आणखी भरपूर काय केलंय, गेटच्या दुरुस्त्यावर काम होते ते करून घेतले. मग ह्याचे एक आज मुलांसाठी एक मुंडे साहेबांचे चांगले विचार जावे म्हणून आम्ही एक सुशोभीकरणाचा लोकार्पण सोहळा घेतला. त्यानंतर आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, जे की दरवर्षी मी वर्षात चार पाच वेळेस साहित्य देण्याचा प्रयत्न करतोय, ते आज पण सगळ्यांना शालेय साहित्य दिलंय. त्यानंतर सगळे जे ज्येष्ठ नागरिक तुम्हाला दिसत आहेत किंवा जे वडीलधारी मंडळी आहेत, ह्यांना थंडीपासून बचावासाठी आम्ही ब्लँकेट वाटप केलंय सगळ्यांना, जे की त्या ब्लँकेट त्यांना चांगली ऊब मिळेल, चांगलं थंडीने त्यांचा बचाव होईल. तर असंच हे कार्य मी कंटिन्यू करतोय. वर्षात जवळपास पाच सहा सामाजिक कार्यक्रम घेण्याचा माझा मानस असतोय आणि ह्या सगळ्या चांगल्या गोष्टीला गावकऱ्यांची एकदम खंबीर साथ आहे मला, माझ्या कुटुंबाची साथ आहे, सगळे आदरधारी व्यक्ती, तरुण मंडळी आहे, ज्येष्ठ मंडळी आहे, आमचे ग्रामपंचायत मेंबर आहेत, उपसरपंच आहे, सगळे कर्मचारी वर्ग आहे, पदाधिकारी आहेत, सगळ्यांचं मनापासून सहकार्य मिळतंय आणि ह्या सहकार्यामुळे मला नवीन काम करण्याची ऊर्जा मिळते मला. तर ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
मुंडे साहेबांच्या नंतर मुंडे साहेब नसल्यामुळे फार मोठी हानी झालेली आहे असं तर अ, प्रत्येकच वेळेस जाणवतंय. परंतु काय अनुभव मुंडे साहेब नसताना काय अनुभव सांगाल आणि मुंडे साहेब होते त्यावेळेचा काय एखादा अनुभव सांगाल?
आता सगळ्यात मेन मुंडे साहेब जाणं हे म्हणजे माझ्यासारख्या किंवा अख्ख्या बीड जिल्ह्यासारख्या पूर्ण मराठवाड्यासाठी सर्वात मोठी हानी आहे. ही कधी न भरून जाणारी हानी आहे. आमचा बीड जिल्हा हा पंचवीस वर्ष मागे आहे. आज आज जर जिल्हा मुंडे साहेब जर असते तर पंचवीस वर्ष प्लस इतका जिल्हा पुढे राहिला असता विकासाच्या गोष्टीमध्ये. पण शेवटी काळाला ते गोष्ट माहीत नव्हती, म्हणजे नियतीला गोष्ट मान्य नव्हती. पण मुंडे साहेबांची आठवण सांगायची म्हणजे अशा भरपूर काही आठवणी आहेत की मुंडे साहेब म्हणजे आमच्या आंधळे कुटुंबाचे तारणहार आहेत. आम्ही जे राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये आहेत ते फक्त आणि फक्त मुंडे साहेबांमुळे. तर मुंडे साहेबांची एक आठवण सांगायची म्हणजे दोन हजार तेराला मी पुणे युनिव्हर्सिटीमधनं गोल्ड मेडलिस्ट होतो. त्यावेळेस मुंडे साहेबांनी स्वतः दादांना फोन केला की माझ्या म्हणले मयूरची मला भेट घ्यायची आहे, सत्कार करायचा आहे म्हणले त्याचा. आणि माझं बोलणं झालं तर साहेब म्हणले मी आठ दिवसामध्ये येईन. आणि साहेबांनी तो शब्द पाळला की आठ दिवसामध्ये घरी आले, छानपैकी माझा आदर केला, सत्कार केला, सन्मान केला आणि चांगले आशीर्वाद दिले. तर ही साहेब माझ्यासाठी सर्वात मोठी आठवण आहे साहेबांची.
अ, आपल्यासोबत अ, महादेव सावंत आहेत. आपल्या पाठीशी खंबीरपणे प्रत्येक वेळेस उभं राहतात कार्यक्रमामध्ये. अ, काय सांगाल महादेवजी सावंत अ, याबद्दल?
माजी ग्रामविकास मंत्री तथा बीड जिल्ह्याचे एक ओळख असलेले आपल्या सर्वांचे लाडकी लाडके नेतृत्व कैलासवासी स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांची आज अठ्ठ्याहत्तरवी जयंती आहे. मुंडे साहेब जाणं म्हणजे आपल्या बीड जिल्ह्याचंच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राचं यात खूप वाईट आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वंचित, पीडित आणि सामान्यातल्या सामान्य माणसाला न्याय द्यायचं काम गृहमंत्री असताना साहेबांनी केलेलं आहे. महाराष्ट्राचे ते उपमुख्यमंत्री राहिले, परंतु गुन्हेगारीवर सर्वात आळा त्यांनी त्या त्यांच्या कार्यकाळात घातला. हे सगळ्यात मोठं म्हणजे साहेबांचं योगदान आहे या राष्ट्रासाठी. वळण आलं. विषय
मुंडे साहेबांचा एखादा अनुभव अ, आपण सांगाल का?
ओके. मुंडे साहेब कैलासवासी, त्याने काय केलं, प्रत्येक गैर गरीबाला न्याय दिला, ऊसतोड कामगाराला ऊसतोडीचा भाव दिला आणि भाव देऊन सगळ्या गरीबाचं त्यांनी कल्याण केलं. हा कल्याण करून त्यांचंच बघून आमचे मयूर शेठ जे आहेत हे गावाचं सुद्धा त्यांनी कल्याण केलेलं आहे बरं का. असं कल्याण केलंय की तुम्हाला सांगतो, एखादी राजधानी जशी असती ह्या असंच ह्या आमच्या गावाची स्वच्छता त्याने होऊन मोर होऊन केलेली आहे. माझी ही नम्रतेची विनंती त्यांना की त्यांनी असंच काम करीत राहावं.
एखादा मुंडे साहेबांसोबतचा अनुभव आहे का?
मुंडे साहेबासोबतचा अनुभव आहे ना. मुंडे साहेबानं असंच केलं, आमच्या गावात आले, एक वेळेस भेट दिली गावाला, आमच्या गावाला आमच्या केशव दादाला नेतृत्वाखाली बोलून त्यानं पण फार त्यांचं नेतृत्व असं सांभाळलं की त्यांचं आयुष्य आहे तोपर्यंत त्यानं त्यांचं नेतृत्व सांभाळलं आणि असंच त्यांनी कडीला लावलेलं आहे आणि ते विसरलेले नाहीत.
यांना अनुभव आहे. या ना साहेबाचा अनुभव सांगा ना, उत्तम आहे.
या या. मुंडे साहेबांना अनुभव तुमच्या सोबतचा भेट झाल्याच्या नंतर.
मुंडे साहेब असे हे समजे जगाकरता, बीड जिल्ह्याकरता फार चांगले होते, म्हणून बीड जिल्हा त्यांच्या नावाखाली बेस्ट चालत होता. मग त्यांची आटणूक ऊस तोडला गोरगरिबांना फार होत होती. एवढा मी बोलतो आणि माझं मी मागं बसतो.
हे होते रुई पिंपळा गावातील सरपंच ॲडव्होकेट मयूर आंधळे आणि त्यांचे सर्व गावकरी. त्यांनी विविध विषयावर मुंडे साहेबांसोबतचा अनुभव शेअर केलेला आहे या जयंतीच्या माध्यमातून. एस एम न्यूज साठी सतीश मुजमुले, बीड.
आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी मांडलेलं आहे, त्याबद्दल तुमचे आभार. आणि निश्चितच तुमचे विचार सुद्धा तुम्हाला भविष्यात आणखी उंच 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 शिखरावर नेतील अशा शुभेच्छा. त्यांनी या ठिकाणी खूप खूप स्वागत. यानंतर मुख्य कार्यक्रमाकडे आपण जात असताना व्यासपीठाला मी विनंती करतो की त्यांनी सर्वप्रथम चिमुकल्यांना जे त्यांना आवश्यक आणि आवडीचं आहे असं शैक्षणिक साहित्य या ठिकाणी द्यावं. शेख सरांना विनंती करतो की त्यांनी मान्य. चल आदर्श राम आरती फोटो देतोय.
दिले सगळ्यांना. असं असं करा, असं असं करा, असं उभे राहा, उभे राहा. पकडा, असं वरी वरी पकडा तिकडे.
ए नीट बसा, प्रत्येकाला भेटणार आहे, व्यवस्थित बसा. प्रत्येकाला भेटणार आहे, व्यवस्थित बसा फक्त. सरक मागं इकडे.
कोणाला बोलायचं? मेंबर बोलते ना दोन मिनिटं
जे कर्तव्य केलं, सगळ्यांना जे वरदान दिलं, त्या वरदानाचं जे पालन करील आणि जे नीती नियमानं राहील त्याला सर्वापेक्षा मानधन जास्त मिळणार आहे. तरी तसेच आपले महेश शेठ ह्या आपल्या गावासाठी स्वच्छता वाढवण्यासाठी दहा दिवस जाऊन मुंबईला राहिले, पण त्यांनी सगळी योजना राबवून सगळ्या गावाचं नंदनवन केलेलं आहे.
दोन
तरी पण कुठेही रस्त्याची अडचण नाही, कुठेही कशाची अडचण नाही. सिमेंट रोड आणि गावाचा विकास त्याने असा चालवला, असंच वाघासारखं काम करावा ही माझी नम्रतेची विनंती आहे.
हा तिला
माझे दोन शब्द संपले.
कार्यक्रम ठेवलेला आहे सरपंचानं, मयूर शेटजी सरपंच रुई कार्यालय. तसेच माझं सांगणं आहे की गुरुजींनी समध्या मुलावर मुलीवर लक्ष देऊन या खेड्यातले लेकरं आमचे कुठंतरी जाऊन संरक्षण लागावात हे माझं म्हणणे आहे. माझं भाषण.
यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करून जय महाराष्ट्र.
गरजूंना ब्लँकेट वाटप या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. तरी लाभार्थ्यांना विनंती करतो की त्यांनी समोर यावं. मान्यवरांनी.
थांबा, दोन मिनिट फोटो घ्यायचे सगळे या बरं तुम्ही महाराज. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. पुढे पकडा सगळ्यांना ब्लँकेट असं. सगळ्यांना थंडी बस, सगळ्यांनी जत्रामध्ये सगळ्यांनी आस्वाद घ्या. साहेब या, राख साहेब या.
घेतले का? ओके.
आणि गरजूंना ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. पाच मिनिटं, पाच मिनिटं. कार्यक्रमाचा समारोप आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मयूर आंधळे हे अध्यक्षीय समारोप करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
कुठे सर या नंतर घ्या गोरख. बीड जिल्ह्याचा बुलंद आवाज, माजी केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय स्वर्गीय लोकनेते, आमच्या आंधळे कुटुंबाचे तारणहार, ज्यांच्यामुळे आम्ही आज किंवा आपल्या गावाचं आंधळे कुटुंबियाचं रुईपिंपळ्याचं नाव राज्य पटलावर आहे, असे कुटुंबाचे आधारवड आदरणीय मुंडे साहेब, आज यांची अठ्ठ्याहत्तरवी जयंती आहे. त्यानिमित्त सर्वप्रथम त्यांना माझ्या मनापासून आदरांजली. तर मुंडे साहेबांची जर एक छोटीशी आठवण सांगायची म्हटलं तर दोन हजार तेरा मध्ये म्हणजे मी पुण्यामध्ये होतो, फर्ग्युसन कॉलेजला ग्रॅज्युएशन झालं होतं माझं. त्यावेळेस मी जॉग्राफीमध्ये म्हणजे पूर्ण युनिव्हर्सिटी विद्यापीठामध्ये गोल्ड मेडलिस्ट होतो दोन हजार तेरा मध्ये, जून दोन हजार तेरा मध्ये, साहेब जाण्याच्या एक वर्षभरापूर्वीची गोष्ट. तर मग सगळं पत्रकार संघांनी माझ्या बातम्या वगैरे दिल्या, पेपरला वगैरे आलं. त्यावेळेस मुंडे साहेबांचा खूप कठीण काळ चालू होता. त्यावेळेस धनुभाऊ साहेबांना सोडून गेले होते, त्यामुळं खूप चांगले चांगले नेते साहेबांना सोडून गेले होते. त्यामुळे साहेबांचा अत्यंत कठीण काळ झाला होता. पण साहेब त्या संघर्षातून पुढे आले. पंचवीस वर्ष पुढे गेला आजच्या पेक्षाही. तर ही कधीही न भरून येणारी हानी झाली बीड जिल्ह्याची. आता झालेल्या गोष्टीला आपण काय करू शकत नाही, पण आज जे आपल्या ताई ताई आहेत, धनुभाऊ आहेत, त्यांचा जे वारसा सक्षमपणे चालवत आहेत त्यांना फक्त आपण साथ देऊ शकतो, एवढं आपल्या हातून घडतंय. तर सांगायची गोष्ट अशी आहे की हा माझा दीड वर्षातला सव्वीसवा सामाजिक उपक्रम आहे माझा. पहिल्या उपक्रमापासून पत्रकार साहेबांना माहिती आहे, माझे माझे सगळे उपक्रम आहेत असे. हे सव्वीसवा सामाजिक उपक्रम आहे. जवळपास तीन दिवसापासून थोडं मी कामामध्ये मग्न असल्यामुळे वेळ नव्हता. दोन दिवसापासून सरांशी चर्चा झाली की सर काय सामाजिक उपक्रम करावं, काय सामाजिक उपक्रम करावं. आम्ही विषय केला की सामाजिक उपक्रमामध्ये काय काय करावं. मग शाळेसाठी म्हणलं काय करावं, शाळेत सुशोभीकरण झालंय, शाळेची रंगरंगोटी झाली, शाळेला पेविंग ब्लॉक झाले, पायऱ्या झाल्या, गेट झाले. अंतर्गत बऱ्याच सर मी सरांना सर मागच्या ऑगस्टमध्ये जॉईन झाले त्यावेळेस सरांना विचारलं की तुम्ही एक लिस्ट द्या म्हटलं मला. तर सरांनी मला भली मोठी लिस्ट दिली अशी बनवून, म्हणजे प्राथमिक गोष्टी होत्या अशा. त्यातल्या सर बऱ्यापैकी सत्तर ऐंशी टक्के आपल्या गोष्टी फुलफिल म्हणजे सक्सेस झाल्या सगळ्या. तर काही दहा वीस टक्के गोष्टी आहेत ते एकदा तर पूर्ण होणार नाही, पण वर्ष सहा महिन्यात शंभर टक्के पूर्ण होते, हे मला तुम्हाला विश्वास देतो मी.
शाळेसाठी फोकस करण्याचं कारण काय आहे सर, की जे नवीन म्हणजे नवीन जे मुलं असतात ज्यांचा भक्कम पाया असतो प्रथम, त्या पहिले चौथे चौथे असतो, जे काही मुलं मुली घडतात हे सगळे शाळेपासून घडतात. म्हणून शाळा ही असे आत्मकेंद्रस्थानी ठेवली आहे मी शाळा. तर मी शाळेसाठी कधीही योगदान देणार आहे. माझं पहिलं आत्मकेंद्रस्थान असेल ही शाळा असते. तुम्ही कधीही कुठल्या गोष्टीची गोष्ट असेल मला संकुचितपणे सांगता, बिनधास्त सांगा. मी कधीही शाळा ठिकाणी पडात जाऊन त्यांना आम्ही ब्लँकेट वाटप केलं. ह्या वर्षी तर गावठोळ्या खूप कमी आहेत, आम्ही ह्या वर्षी सगळ्या थोडं बदलू म्हटलं, गावातल्या ज्येष्ठ मंडळींना देऊ म्हटलं आपण ब्लँकेट. कारण तरुण वर्ग असतात की ते हुडी घालतात, जॉकेट घालतात, स्वेटर घालतात, पण ज्येष्ठ मंडळी बिचारे आपले काही घालू शकत नाहीत तसे, ते घातलं जरा वेगळे दिसते. म्हणून मी काय म्हटलं, आपण त्यांना सगळ्यांना ब्लँकेट वाटप करू. त्यानंतर आदरणीय प्रीतमताईच्या फंडातून दोन हजार अठरा मध्ये गावामध्ये प्रशस्त सभा मंडप झाला. पंधरा ऑगस्ट आहे, सतरा सप्टेंबर आहे, मुंडे साहेब जयंती आहे आणि पुणे सुरू झाले. टिफिन डबे दिले, पाणी बॉटल दिल्या आणि साहित्य दिलं. शिवजयंतीला विशेष काय द्यावं असं सगळ्यांना स्कूल बॅग वाटप केलं आपण. आपण सायकल दरवर्षी वाटतोच, परत येतो. मागच्या वर्षी आपण पॅड दिले लिहिण्याचे. अशा भरपूर गोष्टी आपण विद्यार्थ्यांसाठी करतोय. परत आपण ड्रेस दिले, सॉक्स दिले, शूज दिले. आणखी सरांनी मला एक दोन आयडिया दिल्या की ते आपलं आधी हे द्यायचं येणाऱ्या पुढच्या कार्यक्रमामध्ये सव्वीस जानेवारी असेल किंवा शिवजयंती आली आहे त्यावेळेस नक्कीच आपण ते सरांनी जे बोलले की सगळ्या विद्यार्थ्यांना मिलिटरी ड्रेस द्यायचे, मिलिटरी ड्रेस खेळण्यासाठी आपण ते शंभर टक्के ड्रेस देण्याचे मी शब्द देतो. आणि परत सरांना एक माझी एक अशी विशेष विनंती म्हणता येईल सरांना, सूचना म्हणजे विनंती आहे की सव्वीस जानेवारी येतोय दीड महिन्यावर, की सर तुम्ही आता आपण तुम्ही म्हटल्याप्रमाणे त्यांना लाल मातीचं त्यांना मैदान तयार करून दिलंय, खूप चांगलं खेळतात मुलं म्हणजे विशेष म्हणजे, तर तुम्ही चांगली त्यांच्यासाठी मैदानी खेळाची प्लॅनिंग करा, खूप चांगल्या स्पर्धा राबवा तुम्ही त्यांच्या जे त्यांच्या वयोगटानुसार जे काही छोट्या छोट्या स्पर्धा असतील तुम्ही त्या राबवा, त्यांना छानपैकी बक्षीस ठेवा. बक्षीस द्यायची जबाबदारी माझी सव्वीस जानेवारी दिवशी तुम्ही अगोदर सगळे कार्यक्रम घ्या, सगळ्यांना खेळू द्या, कारण हे वय त्यांचं खेळायचं बागडायचं, हे जर आता नाही खेळले तर शहरात जाऊन खेळू शकत नाही. मागे आमच्या बंधूंचा मी शैलेश आंधळे सत्कार केला. ज्येष्ठ आदरणीय मंडळी आहेत, सहकारी आहेत. मी एक सगळ्यांना माझं एक पण सांगतो, पण की गावातला जो जो कोणी अधिकारी होईल, जो कोणी कर्मचारी होईल, जो कोणी class one two three four होईल, जो शासकीय अधिकारी होईल, निमशासकीय अधिकारी होईल, जसे शैलेशची मिरवणूक काढली, आता कुणीही हो, तुझी जबाबदारी इथून देवापर्यंत रॅली काढणार, वाजत गाजत हिशोब देतो सगळ्या जगत. फक्त लोकांनी सगळ्यांनी आपापल्या विद्यार्थ्यांना, आपापल्या घरातल्या लोकांना, नवीन पिढींना मार्गदर्शन करा, चांगलं घडवा, चांगलं शिकवा, कारण शिक्षणाशिवाय पर्याय नाही.
शिक्षणाशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. भविष्यामध्ये लोकसंख्या वाढत जाणार आहे, जमिनी कमी होत चालल्या. आमचे आजोबा सांगतात की पन्नास वर्षापूर्वी रुईमध्ये तीनशे लोक होते आणि साडेतेराशे एकर जमीन होती. आज अकराशे लोक, अकराशे लोकसंख्या आहे, साडेतीनशे एकर जमीन आहे. याचा अर्थ काय, लोकसंख्या वाढत जाणार आहे, जमीन जमीन कमी होत जाणार आहे. आपण भारत देश आहे, शेतीप्रधान देश आहे, शेती करायलाच पाहिजे, पण त्यासोबत शिक्षण घ्या, स्वतः एक चांगला व्यक्ती बनवण्याचा प्रयत्न करा, चांगले विचार घ्या, चांगल्या माणसाची संगत ठेवा. तर संगत खूप आवश्यकता आहे. पण होती चांगल्या माणसाच्या संपर्कात राहा, चांगली शिकवण घ्या, चांगल्या गोष्टी शिका, चांगल्या गोष्टी अकस्मात करा. सगळ्यांनी ह्या गोष्टीचा विचार करावा. आज ह्या निमित्ताने आज उपस्थित राहिलेले आमचे मार्गदर्शक मित्र महादेवराव सावंत, जे की सावलीसारखे माझ्यासोबत असतात, वडवणीमध्ये असतात, पुण्यात असतात, मुंबईत असतात, सावलीप्रमाणे ते मला लागेल तिथं मार्गदर्शन करतात, मोठे बंधू आहेत माझ्यापेक्षा. त्यानंतर उपस्थित आमचे ग्रामपंचायत सहकारी आहेत नाना खाडे, धर्मा तात्या आहेत, आमचे सोन्यावर आलेले खाडेवाडीचे महाराज आहेत, ते आमच्यासोबत असतात. आमचे ग्रामसेवक साहेब आहेत, राग साहेब, त्यांचं वेगवेगळे मार्गदर्शन असतं, त्यांची आयडिया असतात. सगळी ज्येष्ठ मंडळी आहे गावातली, सगळी ज्येष्ठ मंडळी यांचं वेळोवेळी मला मार्गदर्शन होत आहे. वेळोवेळी मला ते नवीन नवीन गोष्टी सांगतात, नवीन नवीन गोष्टी शिकायला देतात, सांगतात, बघायला भेटतंय. मला शिकवतं गावाच्या जुन्या गोष्टी काय होत्या, नवीन गोष्टी काय, तीस तारखेला सगळ्यांना बघायला मिळेल. एक मोठे डॉक्युमेंट लावणार आहे मी, बॅनर वगैरे लावून सगळ्यांना संध्याकाळी बघण्यासाठी, नवीन नवीन काय कामं केलीत. आणि मुद्दा म्हणून सांगायची गोष्ट अशी की पुढचे पंचवीस वर्षात गावाला काय पाहिजे त्याचा आराखडा बनवलाय मी. असं होणार एकतीस मार्च नंतर सिमेंट रोड करायचं तर कुठं करायचं, किंवा एखादं काम करायचं तर कुठं करायचं, पुढचे सर तीन वर्ष आपल्याला काय करायचं. लोक तर म्हणते सरपंच काहीच काम करा, चांगलं वागा, चांगल्या व्यक्तीच्या संपर्कात राहा, चांगल्या व्यक्तीची संगत ठेवा. एवढं बोलून माझ्या शब्द ठरवतो. धन्यवाद.
समारोपामध्ये त्यांनी या जयंतीच्या अनुषंगाने त्यांची आठवण, त्यांचा गावाच्या विकासाबद्दल असलेला दृष्टिकोन आणि एकंदरीत शाळेबद्दलची असलेली तळमळ आणि सामाजिक भावना ते कशी जपणार आहेत, अतिशय सुंदर त्यांनी या ठिकाणी ग्रुप फोटो घेऊ मुलांचा.
फोटो घेऊ आणि नाश्ता करूया. सगळे मुलं या इथं.
मुलींनी इकडून या, मुलांनी पलीकडून या. मी.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. सतीशजी, ही पण ताईच्या काळातले सभा मंडप आहे, सतराशे सतरा अठरा.
नाव आहे ते व्यवस्थित. बाप्पा काय बोला.
मुंडे साहेब की.
कुठं नाव पुढं पुढं आबा. राहू दे, राहू दे, राहू दे, काढ दे. आबा, पुढं ये. म्हटलं काय आबा? पुढं आबा.
अमर रहे, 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 अमर रहे.